हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज थोडंसं काहीतरी वेगळं. हे जर तुमच्या घरच्या चटयांचे असे दोरे निघाले असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, नक्की बघा शेवटपर्यंत. मी अगोदर ते चटया घेतल्या, मस्त मशीनमध्ये दोरा भरून घेतला. ही मशीन खूप सोपी आहे. तुम्हाला जर या मशीनचं माहिती नसेल आणि माहिती जर हवी असेल तर मला नक्की कमेंट करा. मी या मशीनची संपूर्ण माहितीचा एक व्हिडिओ आणते, बनवते. हे मग काय, मी अगोदर फॉलच्या मशीननं एक एक शिलाई मारून घेतली, फोल्ड करून. कट नाही केलं अगोदरच त्याला, ती छोटी होते म्हणून. शिलाई त्याला फोल्ड करून अशी, हां अशी बघता तशी शिलाई मारून घेतली मी अगोदर. या चटईचे खूपच जास्त दोरे गेले होते त्याच्यामुळं. आणि ही जुनी साडी आहे, ह्या साडीचा पण ही जुनी साडी आहे, याचा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर. शेतीला मी ड्रेस बनवला होता, घागरा बनवला होता ह्याच साडीपासून. तीच उरलेली साडी आहे. आणि इथं मग नंतर मग मी मस्त त्याच मापाचं मोजून घेतलं आणि याला फोल्ड करून घेतलं. तर फोल्ड केलेल्या चटईवर ते कपडा ठेवून दिला आणि मशीन मारून घेतली. त्या साईडनं मशीन मारणं झालं की लगेच दुसऱ्या साईड, दुसरी साईड तशीच अगोदर मी कट नाही करून घेतलं, दुसऱ्या साईडनं फोल्ड करून तसंच मारून घेतलं पूर्ण, जेवढं मी अगोदर जे फोल्ड केलेलं होतं ते, जेणेकरून ते दोरे बाहेर येणार नाहीत. हे थोडं जास्त मोठं फोल्ड झालं होतं, त्याच्यामुळं मग मी दुसऱ्या पण चटईचे त्या चटईपेक्षा जास्त दोरे गेलेले होते, त्याच्यामुळं मग मी ह्या चटईला कट करून घेतला अगोदर. तिचे तरी थोडे कमी दोरे गेलेले होते आणि हिचे थोडे जास्तच दोरे गेलेले होते, म्हणून मग मी तिला अगोदर लावून घेतलं आणि हिला असं कट करून घेतलं. सगळे दोरे काढून टाकले जेवढे जास्त निघालेले होते ते. हे अडकत होती मध्ये मध्ये. मस्त असं कट केलं आणि अगोदर फॉलची मशीन मारून घेतली याच्यावर, कारण तर दोरे जाणार नाहीत म्हणून. दुमतून फॉलची मशीन मारून घेतली होती याच्यावरून. नुसती फॉलची मशीन कपडा नाही लावला तरी चालते, पण लवकर पुन्हा दोरे जातात म्हणून मग मी कपडा लावला. नाही तर नुसती फॉलची मशीन अशी लावली तरी, मारली तरी चालते याच्यावरून, कारण फॉलची मशीन मारली तर ती मशीन खूप गच्च असते. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बरेच दिवस टिकते, याचा रियूज होऊ शकते ना, म्हणून असं केलं. हे मस्त याला पूर्ण असं मारून घेतलं दोन्ही साईडनं कट करून व्यवस्थित.
आणि पूर्ण मारणं झालं की लगेच मग एक कपडा कट करून घेतला छोटासा, जेवढा लागते तेवढा मोजूनच घेतला होता चटई मोजून. ह्या अगोदर हे अशी दिसते मारल्यावर फॉलची मशीन. साधी मशीन जास्त दिवस टिकत नाही, पण फॉलची मशीन बरेच दिवस टिकते. कुठल्याही फाटलेल्या वस्तूवर फॉलची मशीन खूप दिवस टिकते, कारण तर नंतर दोरे निघत नाहीत. आणि हे इथं मग दोन्ही साईडकडून मी नक्की लावून घेतली होती. ते उरलेला कुठल्या याला कपडा लावला, कोणत्या याला नक्की लावली, कारण तर त्या साडीचा आता काही उपयोग होणारच नव्हता. शेतीला ड्रेस शिवून उरलेला कपडा होता ते, ती साडी होती. आणि ती साडी थोडी मजबूत पण होती. तुम्ही पीस पण लावू शकता जर पीस असेल तर, अगोदर कट करून घेऊन. आणि हे अशा दिसत होत्या चट्या. आता झाल्या नव्यासारख्याच चट्या पुन्हा. असं जुगाड तुम्ही पण घरी बनवू शकता. हे दोन्ही पण चटया झाल्या आता नवीनसारख्याच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. बाय.